nandurbar घटनेच्या निषेधार्थ shahada शहरासह तालुक्यात कडकडीत बंद.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. न्याय भेटायलाच पाहिजे, भेटायलाच पाहिजे, भेटायलाच पाहिजे.
nandurbar येथे 16 सप्टेंबर रोजी आदिवासी युवकाच्या खून झाल्याप्रकरणी संताप व्यक्त होत असून या घटनेच्या निषेधार्थ आदिवासी बांधवांनी shahada तालुका बंदची हाक दिली होती. या आवाहनाला व्यापारी वर्गासह नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाल्याने shahada शहरासह म्हसावद आणि तालुक्यातील इतर गावांमध्येही कडकडीत बंद पाळण्यात आला. सकाळपासूनच shahada शहरातील मुख्य रस्ते ओस पडले होते. बाजारपेठेत नागरिकांची ये-जा सुरू होती, मात्र सर्वच दुकाने बंद असल्याने ठिकठिकाणी शुकशुकाट जाणवत होता. दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून शहाद्यासह तालुक्यात पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बंदच्या निमित्ताने देण्यात आलेल्या निवेदनात हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करून पीडित कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. घटनेनंतर समाजात तीव्र नाराजी पसरली असून निषेध व्यक्त करण्यासाठी व्यापारी आणि नागरिकांनीही कडकडीत बंदमध्ये सहभाग नोंदवला. दरम्यान प्रशासनाकडून नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जय आदिवासी, उलगुलान, जोहार. हे नंदुरबारमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेनुसार आज आम्ही shahada तालुक्यातील संपूर्ण संघटना आणि इतर पक्षाचे पदाधिकारी याच्यामध्ये पक्ष पार्टी न करता समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहे आणि या बंदला व्यापारी बांधवांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही या shahada तालुक्यातल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या सगळ्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि असंच सहकार्य आम्हाला आदिवासींचं व्यापाऱ्यांचं राहो आणि या वळवीचा जो खून झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही 23 तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
mhasavad गावात जयदादा वळवी यांना सर्वात या आदिवासी समाज नाही तर पूर्ण समाजाकडून इथं जयदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या मार्फत आणि या नियोजनाच्या मार्फत जे आम्हाला आणि shahada बंद आणि mhasavad बंद यासाठी सर्व व्यापारी वर्गांनी मदत केली आणि शांतताने पार पाडतायत, पण तेच अशीच आम्हाला नेहमी मदत करत राहावे. आणि या अशा असंवेदनशील घटना ज्या घडतायत पूर्ण समाजामध्ये, आदिवासी समाजात नव्हे तर पूर्ण जेवढे समाज आहेत आणि सर्व धर्मपंथ आहेत यांच्यामध्ये हा एक खूप वेगळा विषय झालेला आहे. म्हणून प्रशासनाने योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि असे कृत्य घडू नये असे दक्षता घ्यावी. आणि ज्या लोकांना तिथं त्यांच्या भावनेच्या भरामध्ये त्या संबंधित व्यक्तीच्या घरी जाऊन ते कुठं तोडफोड झाली असेल किंवा त्यांना काही हे झालं असेल तर त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत तर ते माघारी घेण्यात यावे. आणि या ज्या जसे आमच्या संघटनावाल्यांनी भरपूर संघटनावाल्यांनी मागणी केलेली आहे, जसं SITच्या माध्यमातून त्यांच्या चौकशी व्हायला पाहिजे आणि जे काही नार्को टेस्ट आहेत यासारखे जे आधुनिक यंत्रणाच्या माध्यमातून आणि जे कोणी त्या कार्यामध्ये कोणीतरी अजून त्यांना पाठबळ देत असतील असे लोकांचे बी पायमोड बंद करावे आणि असे कृत्य घडू नये. ह्या nandurbar जिल्ह्यामध्ये एवढं सर्व गोण्या गोंद्याने राहणारे लोक असं प्रत्येक आता तिथं राजपूत समाजाच्या जेव्हा आपला जो मुलगा होता त्याला सुद्धा तिथं त्या प्रकारे ते हे झाला होता. आदिवासी म्हणजे सर्वांवर येऊ शकते. म्हणून आम्ही पोलीस डिपार्टमेंटला, गुप्तहेर यंत्राला, गृह मंत्रालयाला विनंती करतो तर असे कृत्य काय आढळल्यास कधी संशयास्पद आल्या तर त्यांचा अगोदर बंदोबस्त करण्यात यावा आणि याच्यामध्ये कोण मदत करतंय याच्या बी संशोधन करण्यात यावे.
Bureau report, NDT news.